कधीकधी आपल्या हातात काहीच नसतं. जसं ठरवतो तसे कधीच होत नाही. आणि माझ्यासोबत सुद्धा असेच झाले होते. माझ्या पुण्यातील एका मित्राचं लग्न आटोपून मी Mumbai ला घरी येत होतो. पण येताना मला जरा रात्रच झाली. म्हणजे मला तेथून निघायला रात्रीचे अकरा वाजले होते. मी एकटाच असल्यामुळे प्रवासही खूपच कंटाळवाणा वाटत होता. काय माहीत आज काय झाले तर. रस्ताही बराच सुनसान होता. प्रवासात मला बरीच गावं लागली होती, त्यामुळे काही वेळ रस्त्यांवर उजेड होता. मनाला समाधान मिळायचं. पण आता गाडी अंधाऱ्या जंगलातून जाणाऱ्या रस्त्याला लागली होती. रातकिळ्यांचा आवाज फक्त कानावर पडत होता. एक वेळ तर वाटलं की चूक केली रात्रीला निघून, कारण गाडी चालवत असताना नेहमी असं जाणवायचं की रस्त्याच्या दोन्ही बाजूने उभे राहून मला कोणीतरी पाहत आहे, दात काढून हसत आहे. पण जेव्हा मी तिकडे पाहायचो तेव्हा रस्ता पुन्हा सांचून वाटायचा. मी लहानपणापासूनच गोष्टी ऐकत आलो होतो की असंच रात्रीला प्रवास करत असताना रस्त्यात काहीतरी दिसतं म्हणे. पांढरी साडी घालून एखादी हडळ, चकवा, आणि बहुतेक त्याच विचारातून मला ते भास होत असावेत. आता परत जाणे सुद्धा मला शक्य नव्हते. मी बराच लांब आलो होतो. गाडी चालवताना नेहमी माझे लक्ष मागच्या मिररमध्ये जायचे. काही वेळ असाही भास झाला की मी मागे पाहताच मागे त्या सीटवर बसलेले पटकन खाली वाकले असेल. मग नंतर मला दिसलं की ती माझी सावली होती, जी मी मागे पाहताच तेथून नाहीशी होत होती. माझा गळा सुकला होता. समोर नजर ठेवतच मी पाण्याच्या बाटलीकडे हात वळविला. दोन घोट घशाखाली उतरवले. आता माझ्या बाटलीतलं पाणीही संपलं होतं. समोर रस्त्याला एक लांब वळण दिसत होतं. मी गाडीची स्टेअरिंग फिरवत ते वळण पार केलं आणि समोर रस्त्याच्या मधोमध एक ट्रक उभा असलेला दिसला. आणि तो ट्रक असा उभा होता की एखादे वाहन तिथून जाणे शक्य नव्हते. मी गाडी स्लो केली आणि थांबवली. ट्रक तसाच अंधारात उभा होता. त्यामधील एकही लाईट चालू नव्हता. शायला काय लोक आहेत, रस्ता काय यांच्या बापाचा आहे की काय? रस्त्याच्या मधोमध ट्रक उभा केलाय. मी रागातच म्हणालो, कारण मला लवकर घरी पोहोचायचे होते. पण या ट्रकमुळे मला आणखीन उशीर होणार असे वाटत होते. मी गाडीचा हॉर्न जोरात वाजविला.
वाटलं कुणी गाडीत असेल तर बाहेर येईल, पण चार हॉर्न देऊनही कोणीच बाहेर आलं नाही. शेवटी मी रागात माझ्या गाडीचा दरवाजा उघडला आणि त्या ट्रककडे निघालो. ट्रकजवळ आलो तेव्हा समोरची कॅबिन खालीच दिसत होती. कोणी आतमध्ये झोपलं असेल म्हणून मी वर चढून पाहिलं, पण समोर कोणीच दिसत नव्हतं. तेवढ्यात मागून आवाज आला, कोण पाहिजे तुम्हाला? या आवाजाने मी इतका दचकलो की जवळजवळ मी खालीच पडलो. माझ्यासमोर कोणीतरी उभं होतं. अंधार होता त्यामुळे त्याचा चेहरा मला दिसत नव्हता, पण त्याचा आवाज इतका भयानक घोगरा होता की माझी छाती धडधड करू लागली होती. मी उभा झालो आणि रागातच म्हणालो, अरे वेडा आहे की काय? एकतर अशी गाडी भर रस्त्यात उभी करतोस आणि मला उलट विचारतोस कोण पाहिजे म्हणून. हटव हा ट्रक, मला उशीर होत आहे. माझ्या या बोलण्यावर तो व्यक्ती काहीच बोलला नाही. अरे कानाने ऐकू आला नाही का? मी पुन्हा रागात म्हणालो. ते आता शक्य नाही, ट्रकमध्येच बंद पडलाय, वाट पाहावी लागेल. काय? आणि कधी होणार ट्रक दुरुस्त? मी म्हणालो. माहीत नाही, नेहमी असाच बंद पडतो, तो व्यक्ती म्हणाला. माझ्या रागाचा पारा आणखीनच चढला. मला डोक्याने जरा वेडा दिसतोय तू. ट्रक दुरुस्त करायचा सोडून तू नक्की काय करतो इथे? पण यावरही तो व्यक्ती काहीच बोलला नाही. मी चिडलो आणि रागातच त्याला शिवी घालणार तेवढ्यात आणखीन एक आवाज आला. काय झाले साहेब? हा आवाज एका दुसऱ्या पुरुषाचा होता. आता तुम्ही कोण? मी म्हणालो. मी याचा बाप आहे साहेब. त्यावर मी त्याला म्हणालो, अहो मला मुंबईला जायचे आहे तात्काळ, पण तुमच्या या ट्रकमुळे माझी गाडी समोर जाऊ शकणार नाही. किती वेळात ठीक होईल तुमची गाडी? साहेब, या जंगलाच्या रस्त्यावर आता कोण मिळेल दुरुस्तीसाठी? जे होईल ते आता सकाळीच. मी रागात माझ्या गाडीच्या दिशेने निघालो. साहेब कुठे निघालात? तो व्यक्ती म्हणाला. आता कुठे निघणार, परत मागे एखाद्या गावात जाऊन रस्ता शोधतो. मी म्हणालो. अहो साहेब, मागे जाल तर एक दीड तासांचा प्रवास करावा लागेल आणि रस्ता मिळेल की नाही याची काहीच खात्री नाही. गावातील लोक झोपली असणार, कोण दाखवणार तुम्हाला रस्ता? असेच रात्रभर भटकत राहणार. त्यापेक्षा थांबा आमच्यासोबत, सकाळी निघा पुढच्या रस्त्याला. ते म्हातारे काका म्हणाले. काही गरज नाही, जातो मी आता, दुसरा रस्ता शोधतो. मी माझ्या गाडीत बसलो. गाडी चालू करायला गेलो, पण गाडी चालू होण्याचे नावच घेत नव्हती. पुन्हा एकदा चाबी फिरवली, पण पुन्हा तेच. मी इतका चिडलो होतो की मी माझा हात समोर मारला आणि दुर्दैवाने तिथेच काही लोखंडी वस्तू ठेवली होती, त्यांना माझा हात जवळपास कापलाच. हाताची जोरदार आग होत होती. दुष्काळात तेरावा महिना अशीच माझी गत झाली होती. मी कसा तरी माझा हात पकडला आणि रक्त थांबवण्याचा प्रयत्न करू लागलो.
ते दोघेही अजून तिथेच दिसत होते, पण मी त्यांच्याशी इतके वाईट वागलो होतो की त्यांची मदत कशी मागावी हेच मला समजत नव्हतं. मी एका हाताने पुन्हा गाडी चालू करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण गाडी चालू होईल तर नवलच. तेवढ्यात ते दोघे माझ्याकडे येताना मला दिसले. आता मी त्यांना प्रथमच पाहत होतो. ते आले आणि मला म्हणाले, साहेब गाडी चालू नाही होत आहे का? मी नाराजीनेच नाही म्हणालो. मी म्हटलं होतं की थांबून जा, सध्याची वेळ हे तुमच्यासाठी ठीक नाही. ही वाईट वेळ निघून जाऊ द्या, मग कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करा. आम्हाला अनुभव आला आहे म्हणून सांगतोय, असं म्हणत त्या म्हाताऱ्याने त्याच्या मुलाकडे पाहिलं. तसे त्याच्या पोराने त्याची मान खाली केली. साहेब तुम्ही चला आमच्यासोबत, बाहेर खूप थंडी आहे, त्या बाजूने आम्ही शेकोटी पेटवली आहे, थोडा वेळ बसा, माझी बायको जेवण बनवत आहे, काहीतरी खाऊन घ्या. मला त्यांच्यासोबत मुळीच जायचं नव्हतं. कोण कुठलेही गावठी माणसं यांच्यासोबत खायला मुळीच नाही. मी स्वतःशीच म्हणालो, नाही नाही, मी माझ्या गाडीतच थांबतो, मला भूक नाही, तुम्ही जा, असं म्हणत मी गाडीची काच वर करणारच होतो की माझा हात जखमेवरून हटला. पुन्हा त्या जखमेची आग होऊ लागली. साहेब तुम्हाला खूप लागलंय, थांबा मी हळद आणायला सांगतो. ए गुन्हा जा, तुझ्या आईकडून हळद घेऊन ये, त्या म्हाताऱ्याने त्याच्या पोराला सांगितले. तसा लगेच तो हळद आणायला गेला. अहो काका तुम्ही काळजी करू नका, मला खरंच मदत नकोय, आहे माझ्याकडे मेडिकल किट, मी करेन माझी सोय. मी जरा वरच्या आवाजात बोललो तसे त्या काकांना कसे तरीच वाटले. माफ करा साहेब, गावातील माणसं आम्ही, कोणी दुःखात दिसलं की धावून येतो, आम्ही इथेच आहोत, काहीही मदत लागली तर या, असं म्हणत तो म्हाताराही निघून गेला. मला आता माझेच वाईट वाटले. आपण आपला शहरी इगो जरा जास्तच दाखवतोय असे मला वाटले, पण माझ्या हाताची जखम माझा राग आणखीनच भडकावत होती. मी माझ्या डिक्कीत नेहमी मेडिकल किट ठेवत असे. मी दरवाजा उघडून मागची डिक्की उघडली आणि मेडिकल किट शोधू लागलो, पण माझ्या बॅग व्यतिरिक्त ती मेडिकल किट कुठेच दिसत नव्हती. नंतर मला आठवलं की मी ती किट घरीच विसरलो म्हणून. आता पुन्हा मला माझ्या बोलण्याचा पश्चाताप झाला. मी रागात डिक्की बंद केली आणि पुन्हा गाडीत येऊन बसलो. हात थंडीने चांगलाच अकडून गेला होता, त्यामुळे तो हात ठणकत होता. मी माझा रुमाल त्या जखमेवर बांधला, पण रक्त अजूनही थोडं तरी वाहतच होतं, कारण पांढरा रुमाल पूर्ण लाल झाला होता. माझ्याजवळ शांत बसून राहण्याशिवाय आता कोणताही पर्याय नव्हता. माझे एकही निर्णय व्यवस्थित पार पडत नव्हते. खरे बोलत होते ते म्हातारे काका, ही वेळच माझ्यासाठी खराब आहे. आणि जे माझी मदत करत होते मी त्यांच्याशीच अतिशय उद्धट वागलो.
मी गाडीची काच बंद केली आणि स्वतःला झोपवण्याचे प्रयत्न करू लागलो, पण हाताच्या दुखण्याने मला झोपच लागत नव्हती. मला मनोमन वाटत होते की त्यांच्याजवळ जावे आणि त्यांची मदत घ्यावी, शेकोटीजवळ जाऊन बसावं, पण माझा इगो माझ्या आड येत होता. मी आज इतक्या अडचणीत होतो की मी अंगात फक्त एक टी शर्ट आणली होती. बॅगमध्ये कुठलेही ओढायला काहीच नव्हते, त्यामुळे अंगाला थंडीसुद्धा लागत होती. काही वेळाने मला जाणवलं की मला माझा दुसरा हात जाणवतच नाहीये. तो हात बधीर झाल्यासारखा वाटत होता. आता माझा जीव घाबरला. जर काही केलं नाही तर याच थंडीत आपला जीव जाणार, म्हणून मी देवाचे नाव घेत पुन्हा गाडी चालू केली. पण परत तोच कचकच आवाज झाला, पण गाडी मात्र चालू झाली नव्हती. मी हताश होऊन काचातून समोर पाहत होतो. मी आता शरीराने आणि मनाने सुद्धा थकलो होतो. तहानेने गळा सुकला होता. पाण्यासाठी मी बाटलीकडे हात वळविला तेव्हा बाटली पूर्ण रिकामी झाली होती. आता इतकी तहान लागल्यावर साधं पिण्याचं पाणीसुद्धा माझ्याकडे नव्हतं. मी माझ्या जीवनात स्वतःला इतके कधीच संकटात पाहिले नव्हते. ते म्हातारे काका म्हणाले होते की मदत लागली की सांग, पण माझे मन मानतच नव्हते. मनोमन वाटत होते की मी जर असं केलं की माझा खालीपणा होईल. मी माझ्या घड्याळात वेळ बघितला. रात्रीचे दोन वाजले होते. फोनमध्ये चार्जिंग नव्हती, त्यामुळे तोही स्विच ऑफ पडला होता. मी घरी पोहोचायच्या नादात पोट भरून खाल्लंसुद्धा नव्हतं. आता पोटात कावळे ओरडायला लागले होते. आता माझ्या मनावरील ताबा सुटला होता. ही गरीब श्रीमंत करायची वेळ नव्हती. त्या काकांची माफी मागावी असं मला वाटलं. मी गाडीचा दरवाजा उघडला आणि त्यांच्याकडे चालू लागलो. ट्रकच्या त्या बाजूने एक मोठं झाड दिसत होतं आणि तिथेच मला शेकोटी पेटलेली दिसत होती. मी त्यांच्याकडे जायला निघालो. जवळ आलो तेव्हा शेकोटीजवळ ते म्हातारे काका आणि त्यांचा तो मुलगा बसला होता आणि एका बाजूनं दगडांची चूल मांडून एक म्हातारी बाई त्यावर भाकरी थापत होती. मी आल्यावर त्या म्हाताऱ्या बाईने हसून माझं स्वागत केलं. या बसा साहेब, बसा शेकोटीजवळ, बरं वाटेल तुम्हाला, ते काका म्हणाले. मी जाऊन त्या शेकोटीजवळ बसलो. अंगाला ऊब लागताच खूप बरं वाटलं आणि तो जखमेचा बधीर झालेला हातही आता मला जाणवत होता. साहेब, बघू द्या तुमचा हात, ते म्हातारे काका माझ्या त्या रक्ताळल्या हाताकडे बघत म्हणाले. नाही नाही काका, ठीक आहे, आता रक्त वाहणे थांबले आहे, मी त्यांना म्हणालो.
साहेब, हळद लावून घ्या, जखम सडायची नाही, ती बाई भाकरी थापत म्हणाली. नाही नाही काकू, खरंच ठीक आहे, मी त्यांना म्हणालो. आता मनातून मला ती हळद वगैरे लावायची नव्हती. सकाळ झाल्यावर चांगल्या दवाखान्यात जाऊन मी हाताची ट्रीटमेंट करेल असं माझ्या मनात होतं. याआधी कधीही मी असे काही घरगुती उपाय करत नसे, म्हणून माझ्या मनात त्याबद्दल शंकाच होती. त्यानंतर त्यांनी मला काहीच म्हटले नाही. काका, एक विचारू का? मी त्यांना म्हणालो. हो साहेब, विचारा ना. तुम्ही हा ट्रक कुठे घेऊन जाणार होते? आम्ही शेतकरी माणसं साहेब, शेतीचा माल विकायला मार्केटमध्ये जात होतो पुण्याला, तेच जवळ पडतं आम्हाला. हो का? मग मधातच ट्रक बंद पडला का? मी असे विचारताच ते सगळे गप्प राहिले, कोणीच काही बोललं नाही. मला वाटलं मी काही चुकीचे तर नाही ना विचारले, म्हणून मग मी ती गोष्ट बदलत म्हणालो, काका मला प्यायला पाणी मिळेल का? हो हो, गुन्हा जा, साहेबांसाठी पाणी घेऊन ये. तो उठला आणि समोरच्या त्या कॅनीतलं पाणी घेऊन आला. मी ते पाणी निहाळून पाहिलं, त्यामध्ये काहीतरी होतं. नीट पाहिल्यावर दिसलं की ते मातीचे काही तुकडे होते. एक वेळ मला वाटलं की ते पाणी फेकून द्यावं, पण घसा इतका सुकून गेला होता की त्या मातीच्या कणांचा विचार माझ्या मनातही आला नाही. पूर्ण गळवाभर पाणी मी प्यायलो. जशी माझी तहान भागली, माझा चेहरा एकदम तृप्त झाला. काका, हा तुमचा मुलगा का? हो, मुलगा आहे माझा. ह्याच्याच कामावरचा ट्रक आहे तो, ज्याने आमचा माल आम्ही मार्केटमध्ये घेऊन जात होतो. अच्छा अच्छा, मी म्हणालो. त्यांचा मुलगा एकही शब्द न बोलता तो फक्त एकसारखा त्या जळणाऱ्या आगीकडे पाहत होता. तो मला जरा विचित्रच वाटत होता अगदी सुरुवातीपासून. बराच वेळ अंग आगीसमोर असल्याने अंगात आता ऊब आली होती. मला इतकी भूक लागली होती की माझी नजर तव्यावर असलेल्या त्या भाकरीकडे जात होती. वाटत होतं की तशीच खायला मिळाली तरी खूप होईल. मी माझी नजर वळवली तशी माझी आणि त्या काकांची नजरानजर झाली. त्यांना बहुतेक समजलं असावं. अगं शांते, वाळ की भाकरी, साहेबांना भूक लागली असेल, ते म्हणाले. होय होय झालंच, शांता काकू म्हणाली. अहो कशाला काका, असं काही नाही बरं, मी जेवण करून आलोय, मी म्हणायचं म्हणून म्हणालो. तेवढ्यात ती काकू भाकरी घेऊन आली आणि तिने एका ताटात भाकरी दिली. त्यावर तेल आणि हिरवा ठेचा दिला. मी त्यांच्या बोलण्याआधीच जेवायला सुरुवात केली. जेवण गरम होतं आणि तितकेच रुचकर होतं. मला फक्त खाण्याचे भान होते. जेवता जेवता मला एक विचार आला, आपण किती स्वार्थी आहोत. आपल्या मनात यांच्याविषयी किती खालचे विचार होते.
पण हीच देव माणसं निघाली. जर ती माझ्या जागी असती तर मी या भोळ्या लोकांना मदत केली असती का? शक्यच नाही. श्रीमंतीच्या इगोपुढे यांचे ते देवपण मी कधीच ओळखू शकलो नसतो. माझी एक भाकर खाऊन झाली असता त्या काकूंनी मला पुन्हा दुसरी भाकर वाढली. त्या दोन जाळ भाकरी खाताच पोट इतके भरले होते की माझे मन तृप्त झाले. तरीही त्या काकू मला तिसरी भाकर वाढत होत्या. मी जबरदस्तीने नाही म्हणालो. मी भुकेच्या तावात त्या काकांना जेवायचं विचारणे विसरूनच गेलो. काका, तुम्ही नाही जेवणार का? माफ करा मला, मी विसरलोच तुम्ही जेवायचे असेल म्हणून. तुम्ही जेवलात ना पोटभर साहेब, तेच खूप आहे. आमची काय जास्त भूक नाही, ते काका हसतच म्हणाले. त्यानंतर त्या काकूंनी त्या काकांना आणि त्यांच्या मुलाला ती उरलेली भाकर अर्धी अर्धी करून वाढली. मला वाटले की आणखीन भाकरी असतील, पण ती भाकर खाताच त्यांनी उठून हात धुतले. मीही काहीच न बोलता ताटावरून उठलो आणि हात धुतले आणि सहजच म्हणून त्यांचे लक्ष नसताना मी त्या चुलीकडे गेलो. तेव्हा त्या टोपलीत फक्त एक कापड होता, त्यात एकही भाकर नव्हती. मी सुन्न झालो, कारण त्या काकू अजून जेवल्या नव्हत्या. मी त्यांच्या हिश्श्याचं जेवण केलं होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावर मी पूर्ण जेवल्याचं समाधान होतं. मला आता माझीच लाज वाटली होती. माझ्याकडे फक्त पैसा बळकट होता आणि इतका पैसा असूनही तो माझ्या संकटात कामात आला नव्हता. पण ही श्रीमंत मनाची शेतकरी देव माणसे मात्र माझ्या अडचणीत धावून आली होती. मी काहीच वेळ बोललो नाही, फक्त त्या शेकोटीजवळ बसून राहिलो. जेवण झाल्यावर तलब म्हणून मी खिशात हात घातला आणि सिगारेटचे पॉकेट काढले. एक सिगारेट काढून मी पेटवणारच होतो की ते काका मला म्हणाले, साहेब, माझ्या गोष्टींचे वाईट वाटून घेऊ नका. ही नशा बरी नाही, कोणतीच नशा बरी नाही. जीवन उद्ध्वस्त होतात लोकांचे. नशा एकजण करतो, पण त्याचे होणारे परिणाम मात्र बरीच लोक भोगतात. आम्हीही भोगलीत. सोडा ती नशा, असं म्हणत त्या काकाने परत त्यांच्या मुलाकडे पाहिलं आणि त्यांच्या मुलाने परत मान खाली घातली. म्हणजे काका, मला समजलं नाही, काय झाले होते तुमच्यासोबत? त्यावर ते काका म्हणाले, साहेब, रात्र बरीच झाली आहे, आराम करा, उद्या सकाळी लवकर जायचे आहे तुम्हाला. मी ते सिगारेटचे पाकिट दूरवर फेकून दिले. त्यांच्यासोबत काहीतरी घडलं होतं, पण मला सांगणे त्यांना ठीक वाटले नसावे.
आता त्या काकूसुद्धा एक गोणपाट घेऊन शेकोटीजवळ आल्या आणि तेथेच बसून त्या झोपी गेल्या. आता ते काका, त्यांचा मुलगासुद्धा झोपले, पण मला मात्र झोप येत नव्हती. माझ्यामुळे ते माऊली उपाशी झोपली होती हे माझ्या मनाला खटकत होतं. काय होतो मी त्या लोकांसमोर? फक्त अहंकाराने गुरफटलेला एक सामान्य माणूस. पण मला आता माझीच कीव येत होती. पण मला त्याचं प्रायश्चित करायचं होतं. मी माझ्या खिशातील पॉकेट काढलं, त्यातून सगळ्या नोटा काढत मी त्या उपाशी झोपलेल्या माऊलीच्या हाताखाली ठेवल्या. मी दिलेले हे पैसे फक्त माझ्या मनातील त्यांच्याविषयी आदर होता. त्या पैशाची किंमत त्या श्रीमंत मनापुढे काहीच नव्हती. मी त्या माऊलीच्या पाया लागलो आणि माझ्या जागेवर येऊन बसलो. शेकोटीत आणखी काही लाकडं टाकली. जेवणाची नशा आता मलाही चढत होती. झोपेची गुंगी येताच माझा डोळा लागला. बहुतेक सकाळ झाली असावी, कारण मला कोणीतरी उठवत होतं. मी कसा तरी डोळे उघडत उठलो. सकाळची कोवळी ऊन होती. माझा हात अजूनही ठणकत होता, पण आता तो पिवळा झाला होता. जणू कोणीतरी त्या जखमेत हळद भरून त्यावर पट्टी बांधली असावी. मी पटकन त्या उठवणाऱ्या व्यक्तीकडे पाहिलं. तो व्यक्ती माझ्यासाठी अनोळखीच होता, पण ते काका, त्यांचा मुलगा, त्या काकू कुठेही दिसत नव्हत्या आणि रस्त्यावर त्यांचा कुठेही ट्रक दिसत नव्हता. जिथे मी झोपलो होतो तिथे फक्त एक शेत जमीन होती. खाली गोणपाटसुद्धा नव्हता. खाली रात्री जिथे शेकोटी पेटत होती तिथं आता त्याचा नामशेषसुद्धा नव्हता आणि ती चूलसुद्धा कुठेच नव्हती. हो भाऊ, ते काका, ते सगळे कुठे गेले? मी त्या अनोळखी माणसाला म्हणालो. कोण? कोणाबद्दल बोलत आहात तुम्ही? मी त्या माणसाला काल रात्रीचे घडलं ते सांगितलं तेव्हा त्याचा चेहरा पाण्यासारखा होता. म्हणजे तुम्हाला ते नामदेव भाऊंचे कुटुंब दिसले? नामदेव? कोण नामदेव? साहेब, तुम्हाला जो म्हातारा इथे भेटला होता तो म्हातारा, त्यांचे नाव होते नामदेव. आमच्या गावातलाच होता. चांगला माणूस होता. होता म्हणजे? तुम्ही असे का बोलत आहात? अहो साहेब, आता नाही तो या जगात. त्याला जाऊन दहा वर्षाच्या वर झाली. काय? मी किंचाळत म्हणालो. होय, बिचारा चांगला शेतकरी माणूस होता. त्या वर्षी शेतात चांगलं पीक झाले होते. शेतातील माल विकावा म्हणून त्यांना आपल्याच पोराला बोलावलं होतं ट्रक घेऊन. पण त्याच्या पोराला दारूची लय तलब होती. त्या दिवशीसुद्धा तसाच तो पिऊन होता. तो नामदेव त्याला नेहमी समजावत होता, पण त्यांचा तो मुलगा काहीच ऐकत नव्हता.
माल विकून चांगली खरेदी करावी, घरात काही गोडधोड करेन असं म्हणत होता. पण याच रस्त्याने जात असताना त्यांचा अपघात झाला. त्यांचा मुलगा इतका दारू पिऊन होता की गाडी समोरच्या झाडाला धडकली आणि त्याच्यातच त्या तिघांचा जागेचा मृत्यू झाला. त्यामुळे कधी रस्त्यातून जात असताना ते कुटुंब बऱ्याच जणांना दिसतं, पण ते कुणाला हानी पोहोचवत नाही, लोकांची मदत करतं. मी या रस्त्यावरून जात असताना गाडी उभी दिसली. असंच पाहावं म्हणून इकडे आलो तर या झाडाखाली झोपले दिसले तुम्ही. मी त्याची गोष्ट ऐकल्यावर मला काय बोलावं ते सुचेना. मला माझे पैशाचे पाकिट समोर पडून दिसलं. मी ते उचलून पाहिलं तेव्हा त्यात माझे सगळे पैसे होते. म्हणजे त्या माऊलीने एकही रुपया घेतला नव्हता. मी उठून माझ्या गाडीजवळ आलो. त्या माणसाचे आभार मानले आणि माझ्या गाडीत बसलो. चाबी फिरवताच गाडी एका झटक्यात चालू झाली आणि पुन्हा एका गोष्टीकडे माझं लक्ष गेलं. माझी पाण्याची बॉटली पाण्याने भरून होती. मी हे सगळं पाहून स्तब्ध झालो. त्या देवमाणसांनी माझी इतकी मदत केली होती की ते प्रेतात्मे भेटून सुद्धा मला त्यांची भीती वाटली नाही. मी मनापासून त्यांचे आभार मानले आणि यापुढे एक चांगला माणूस म्हणून कसे जगायचे याची शिकवण घेऊन मी तिथून निघालो. खरंच हा अनुभव माझ्यासाठी शिकवण देणारा होता.